पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा. पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहळ जाती खळखळ, रस्त्याने ओहळ जाती खळखळ. जाग जागी खाचामध्ये तुडुंबले जळ, जाग जागी खाचामध्ये तुडुंबले जळ. झोंबे अंगावारे काया थर थरे, घरट्यात घुसूनिया बसली पाखरे. झोंबे अंगावारे काया थर थरे, घरट्यात घुसूनिया बसली पाखरे. हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. पानातून हळू पाहे डोकावून खार. पावसाच्या धारा डोईवरी मारा, पावसाच्या धारा डोईवरी मारा. झाडाची या तळी गुरे शोधिती निवारा, झाडाची या तळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, नदीलाही पूर लोटला अपार. फोफावत धावे जणू नागिनच थोर, फोफावत धावे जणू नागिनच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, झाडांची पालवी चित्ताला मोहवी. पानोपानी खुल तसे रंगदार छबी, पानोपानी खुल तसे रंगदार छबी. पावसात न्हाली धरणी हासली, पावसात न्हाली धरणी हासली. देवाजीच्या करणीने मनी संतोषली, देवाजीच्या करणीने मनी संतोषली, देवाजीच्या करणीने मनी संतोषली.